बीड येथील मस्साजोगची सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने वातावरण चांगलेच तापले संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला मनोज जरांगे पाटील यांनी संतोष देशमुख प्रकरणावरून सरकारवर जोरदार हल्लाबोल केला संतोष भैयाला न्याय दिल्याशिवाय एकही मराठा मागे हटणार नाही कुणाच्या पण बापाला येऊ द्या मॅटर मात्र मी दाबू देणार नाही असा इशाराच जरांगे पाटलांनी दिलाय नेमकं का घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनल वर नवीन ना असाल तर चॅनल ला सबस्क्राईब करून बेलकोन वर क्लिक करा अल्लय अडकाच काय इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला मला जे ट्रोल करत होते तेच मला पण करणा मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आयला घोडे लावित होतो मी काचा काच। आणि मी काही समजितलं नाही मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराच्या अवलंब असू दे आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला केली याच्यात की के तुम्ही नाव घेत नाहीत मी काही जण म्हणले काय जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढत हो का नाही कुठं बाय हो का घेता कसल्या घेताना कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा अति सुरेश दसांनाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूनं बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काही असल तर ते नंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भया बोलले परत ते विज पंडित ते बोलले आज काही पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय मी खासदार बोलले मग पक्षाचा पण असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभारायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोवर आपण त्याच्या बाजूने आपल्या पक्षाचा वडा ओढा ऐकलं ते समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी आता सत्ता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते बहुते ए इथे काल बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही गेल पांगन बरं का मग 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 काय थोबार सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे नाही रे पवार साहेब आणि मागे का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होतो आणि माग सरकारणार नाही सरकारच तुमचं माग कुठं सरकार सरकार तुमचं सगळं लफडं तुमचं ते आता नवीन एस पी ते तर कसं कस लोकल धरते म्हणून बरं आहे बरं लागलं दिसत टीला धरून ओढित कसा कस आणतय सगळे इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण इथे दे। विरोधीचे पण दे। राजे देशील हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे देत पाटील साहेब सुद्धा लयच मोठे तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे कर जा त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहेत ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच भेटलो राहा कसार मोर्चा काढायचे मोर्चाच कशाला काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करायचे तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळं अटक करा त्यांच्या मागचे हकाका म्हणत ती ती धरा हाकी नसली ती धरा कोण था असं दे साडेसाती त्या मधी आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्या बघा इथं तो भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही बापाचा छत्र तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कोणी फिरायचं तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून राहावा लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू सरकायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला गे उत्तर जशाला तसं जात इथून आता जसायला तस आता जशाला तसं किती दिवस धरतेत बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता यांना आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पाठ्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का कस आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात मुख्यमंत्र्यांकड जा सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात जनतेसमोर नाही धरलं मी कचा कच घोडे घेऊन बरं का तुमच्या पायाला हात लावून सांगतो याकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमचा नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासऱ्या नाहीत आमचे आमचा लेकर गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय ले। त्या लेकराचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजून उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंबेर उभारायची उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावधरा आरोपी सापडणं काय मोठी गोष्ट नाही माझी शेवटची विनंती आहे संतोष भाईला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री ना। पारी पारी हो ना ना नाही पन्नास बी केले ना कसली जगीरदाराच्या आवारात आली तरी हे म्हणून जरांगे मॅट्रा नसतो पण येऊ दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भायाला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सरकायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोहोच वाट टाकीत येईल शंभर टक्के अशी आपण सगळे आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मनात टाकाणार उठून आज तुमचं तरी काय नीट राहतो मला का डिझेल इक आणायचंय काय काय कणाकणा जायचं एक ट्रक न चिटपू धरगावा कोचा धरगावा कुचा द्यायचं टाकून सगळे गप्पाला पचवून द्यायचे म्हणजे काय तरी नीट तुम्हाला काय काय ना ते डिझेलवर पैसे लागत नाही देऊ का त्याला काय एवढं लोन घ्यायचं तुम्हाला साप नका पोसू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ येत यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून मुत येत पोसू नका यांना तुम्ही पोचल आम्ही चरभी उतिरणार आहेत मग ना ना यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तसत ते मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद